नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय बाळूमामा. तर रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की मी 3 महिन्यामध्ये कसं माझं करडू 8 ते 10 हजार रुपयाला विकतो. तसं तुमचं 6 महिन्यात जरी विकलं 10,000 रुपयाला तरी तुमचा नफाच आहे. असं बरेच लोक म्हणतात की जाऊ द्या बाबा, कमीत कमी 6 महिन्यात तरी 10,000 रुपयाला विकायला पाहिजे. पण आमचं पिल्लू अगदी 4,500, 5,000, कोणी कोणी खाटीक तर लगी 3,000 4,000लाच मागतात. तर काय नियोजन करायला पाहिजे, काय त्याच्यामध्ये बदल करायला पाहिजे जेणेकरून तुमचंही पिल्लू 3 महिन्यामध्ये 8 ते 10 हजार रुपयाला विकन, 3 महिन्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 किलो होईल. कारण आता सध्याच्या काळामध्ये मटण मार्केट हे वाढलेलं आहे. बेसिकली जर बघितलं तर एका जिवंत बोकडाला, जिवंत पाठीला 10 किलो मागं 7 ते 8 किलो मटण पडतं. सॉरी, 8 किलो जास्त होईल, पण एक 55 ते 60% मटण पडतं तुम्ही असं म्हणू शकतात. मग समजा एक 6 किलोच्या आसपास मटण जर पडत असेल 10 किलो मागं, तर ते बकरू चांगल्या प्रकारे त्याची विक्री होते पुढं. तर मी काय म्हणतो, कमीत कमी जर बकरू 10 किलोचं असेल तर ते 5,500 रुपयाच्या आसपास विकायला पाहिजे. तुमचं 5,000 रुपयाला विकू द्या, बरोबर का नाही, पण तेवढं ते व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे काय, मी तुम्हाला सांगतो कसं विकायला पाहिजे, कसं नाही विकायला पाहिजे, काय किमतीत विकायला पाहिजे आणि कसं होईल 3 महिन्यामध्ये 20 किलोचं पिल्लू. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, पिल्लू संगोपनामध्ये एक विषय आणि एक मुद्दा लक्षात ठेवायचा की पिल्लं हे तुमचे चांगल्या वातावरणात पैदास झाली किंवा मग पिल्लं चांगल्या वातावरणात जन्म झाला तरच त्यांची वजनवाढ चांगली होणार आहे. जर भर पानकाळ्यात जर पिल्लं झाले तर ते पिल्लं 2-2 महिने लवकर उरकतच नाही किंवा उजरतच नाही. पावसाळ्याच्या तोंडाला म्हणा किंवा उन्हाळ्याच्या शेवटच्या महिन्यामध्ये, जसं की मेमध्ये, जूनमध्ये, जुलै ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये, या महिन्यामध्ये पिल्लं जर झाले म्हणजे अगोदर तर प्रॉब्लेम येतात. सप्टेंबरच्या पुढं जर पिल्लं झाले तर ते पिल्लं एकदम टणटण राहते, कारण त्या टायमाचा पिरियड म्हणजे दिवाळी दसऱ्याचा पिरियड. दसऱ्याच्या नंतर जे पिल्लं होतात ते एकदम स्ट्रॉंग राहतात. मग त्याच्यासाठी काय करायचं, तर सर्वप्रथम तुमच्या शेळ्या ह्या एप्रिल मेच्या आसपास लागवड होतील ह्या हिशेबानंच बोकड कळपात सोडायचा. कंटिन्यू बोकड खांडात सोडायचा नाही, कारण काय होतं मग आज एक शेळी वेती, एक शेळी 2 महिन्यानं वेती, त्याच्यामुळं ते नियोजन राहत नाही. एक लॉटमध्ये पिल्लं येतील याच्यावर 100% काळजी घ्यायची, कारण एक लॉट असेल तर तुमचा ताण कमी होतो आणि त्याच्यानंतर तुमचं नियोजन व्यवस्थित करता येतं. आता गोष्ट करूयात की कसं मग त्याचं झाल्यानंतर पिल्लू वाढेल. आता समजा दादा आम्ही सप्टेंबरमध्ये पिल्लं झालेत, पण पिल्लं काय एवढे वाढाना. सगळ्यात मेन गोष्ट ध्यानात ठेवायची, पिल्लाला खाली बसायला ही जागा चांगली पाहिजे. दुसरी गोष्ट, जर शेळी स्ट्रॉंग असेल तर पिल्लू चांगलं होणार आहे. म्हणजे काय, आपल्याकडे जी शेळी आहे ती चांगल्या जातीची वंशावळीचीच ठेवायची.
रखना भी टॉप, बेचना भी टॉप आणि पैसा कमाना भी टॉप. या तीन गोष्टी कधी बी ध्यानात ठेवायच्या. जर तुमचं जनावर चांगलं असेल, पिल्लू चांगलं होणार. पिल्लू चांगलं झालं तर पैसे चांगले येणार. जर तुम्ही खेरखार माल सांभाळला आणि मग त्याच्यातून अपेक्षा करताय की 3 महिन्यात 10,000 रुपयाला करडू विकल, तर असं होत नाही भाऊ. कारण तुम्ही बघितलं असेल, एखादी बिटलची शेळी असली, तिचं 3 महिन्याचं पिल्लू 10-20 हजार रुपयाला विकतं, म्हणजे 20,000 25,000ला जातीवर विकतं. पण कटिंग मार्केटला जरी म्हणलं तरी त्या पिल्लाकडे बघितल्यानंतर त्याचे 7-8 हजार रुपये, 10,000 रुपये आरामशीर येतील असं वाटतं ना आपल्याला. तर मग आपल्याला 20,000 नको आहे, पण 7, 8, 10 हजार रुपये कसे येतील याच्यावर नियोजन जर करायचं असेल तर त्या पद्धतीची शेळी ठेवायची. म्हणजे काय, आता हे बघा, मला जास्त अपेक्षा नाही, माझं पिल्लू 3 महिन्यामध्ये 10,000 रुपयाला जरी विकलं तर मला भरपूर पैसे येतात त्याच्यातून. आणि 3 महिन्यामध्ये जरी नाही 10,000 रुपयाला विकलं तर 4 महिने जास्तीत जास्त मी सांभाळतो पिल्लू, 4 महिन्याच्या वर पिल्लू ठेवत नाही फार्मवरती. तर मग 4 महिन्यामध्ये 10,000 रुपयाला पिल्लू कसं विकतं माझं, मी माझं स्वतःचं सांगतो. एक तर वर्षातून एक झोपं घेतल्यामुळं शेळ्यांची पिल्लं स्ट्रॉंग राहतात, शेळ्या बी वर्षभर स्ट्रॉंग राहतात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, मला जेव्हा पिल्लं पाहिजे त्याच वेळेला मी पिल्लं घेणार, मधल्या गॅपमध्ये मी दूध काढतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, ज्या वेळेला शेळी सप्टेंबरमध्ये येते, एक तर माझ्या शेळ्या दांडग्या आणि ठोकर राशीच्या असल्यामुळं जे पिल्लं असतात ते पिल्लं खूप स्ट्रॉंग होतात. 2 बी झाले तरी स्ट्रॉंग आणि 3 बी झाले तरी स्ट्रॉंगच, पण कमीत कमी 2 पिल्लं आपल्या शेळीला जेव्हा होतात तर माझ्या शेळ्यांना दूध भरपूर असल्यामुळं काय होतं, पिल्लू झपाट्यानं वाढ घेतं. त्याच्यानंतर पिल्लू 3 महिन्यामध्ये 20 किलोपर्यंत आपल्याला ॲट the end न्यायचं आहे, तर कसं नेणार? एक शेळी स्ट्रॉंग ठेवली तुम्ही, आता हे बघा माझ्या शेळ्या बघून घ्या तुम्ही एकदा, शेळ्या बघून घ्या कशा राशीच्या आहे, त्यांच्या अंगावरील चमक बघा, सगळं बघा, लांबलचकपणा बघा. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, लागवडीचा बोकड. जर शेळीच्या लागवडीचा बोकड जर एकदम स्ट्रॉंग असेल, एकदम स्ट्रॉंग म्हणजे कसा, चांगल्या वंशावळीतला, कमी वयात जास्त वजन वाढ आणि जास्त उंची घेतलेला बोकड. कारण लोक काय म्हणतात की दादा आमच्या पिल्लांची हाईटच वाढाना. जर बीजच शुद्ध नसेल तर फळ कसं चांगलं येणार? म्हणजे काय, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मी काय म्हणत असतो. म्हणजे काय, जर तुमचं बीज शेळी आणि बोकड चांगलं असेल तर त्यांचे पिल्लं चांगले होणार आहे. त्याच्यामुळं बोकड, लागवडीचा बोकड असा कोणताही कळपामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर मग काय होतं, आणि मग ते देवाचं बकरू ठेवलं होतं पण थोडं खराब होतं आणि लागून गेलं, आणि मग कुठं आता ते बकरू चांगलं येऊ राहिलं, असं करायचं नाही. लागवडीचा बोकड, हे बघा मी काय करतो, आता ह्या वर्षी 51,000 रुपयाचा बोकड आणला होता मी. 51,000 रुपयाच्या बोकडामागं काय झालं, माझ्या 65 शेळ्या लागवड झाल्या. आता मग तुम्ही म्हणशाल बाकीच्या कुठं गेल्या, तर बाकीच्या शेळ्या मी शेड बांधायचं होतं म्हणून विकल्या. परंतु आता ह्या ज्या शेळ्या आहेत माझ्या 65 शेळ्यामागं हजार हजार रुपये समजा लागवडीला गेले माझे, हजार हजार तर नाही लागले, कारण नंतर बोकड 40,000 रुपयामध्ये बाजारात विकला. कारण बोकडाची तब्येत चांगली सुधारली होती, पण मार्केटमध्ये बकरं खूप आल्यामुळं मार्केट थोडं कमी झालं होतं त्या टाईमला. पण ठीक आहे, कोई बात नाही. 10-11 हजार रुपये आपला लॉस झाला का? नाही झाला. का? तर ज्या शेळ्या आपल्या बोकडानं लागल्या होत्या त्या शेळ्या चांगल्या किमतीत विकल्या गेल्या त्या बोकडामुळं. हजार हजार रुपये त्यांच्या मागं वाढले. तर तुम्ही असं धरून चाला की समजा मी शेळ्या विकल्या बघा, एक 25-30 शेळ्या विकल्या तर 30,000 रुपये तिथं वाढले माझे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बोकड ज्या वेळेला विकला मी 40,000 रुपयाला बोकड विकला, तर मग बोकड कितीला पडला मला? 51,000चा बोकड मी ऑलरेडी 40,000त विकून 30,000चा नफा त्याच्यातून घेतला, म्हणजे 70,000 रुपयाला बोकड विकला, म्हणजे 20,000 रुपये मी फायद्यातच राहिलो 11,000नां कमी विकूनसुद्धा. ही गोष्ट आहे चांगला बोकड वापरण्याची. तर ज्या वेळेला लागवड करायची त्या वेळेला विकत का होईना बोकड आणायचा, पण स्ट्रॉंग आणायचा, ही गोष्ट ध्यानात ठेवायची. स्ट्रॉंग म्हणजे काय? चांगल्या दुधाच्या वंशावळीतला आणि आपल्या बकऱ्यापेक्षा थोडासा मोठा, जेणेकरून तो स्ट्रॉंग बनल. मोठा नसला तरी चालेल, लेवलचा असला तरी चालेल, पण वंशावळ जातीची पाहिजे, हे ध्यानात ठेवायचं. नाही तर मग बोकडगंज मोठा आहे पण तो 4 वर्षाचा आहे, त्याला उपयोग नाही. बोकड कमी वयात जास्त वाढेल पाहिजे. 1 वर्षाचा आहे पण एकदम तगडा आहे, तो बोकड वापरायचा. पुढं जाऊन काय करायचं? आता बोकड चांगलं आहे, शेळी बी चांगली आहे, पिल्लू व्यवस्थित एकदम टनटन पडलं, 2.5-3 किलो 3.5 किलोचं पिल्लू पडलं. शेळीला दूध चांगलं पाहिजे. आता पिल्लू वाढण्यामागं सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे शेळीचं दूध. शेळीचं दुधावर ध्यान ठेवायचं. जर दूध कमी येत असलं शेळीला मकाचा खुराक चालू करायचा, गव्हाचा खुराक मिक्स करून चालू करायचा, शेळीला दूध भरपूर येतं. जर अधिक अधिक तुम्हाला अडचण येत असेल, काही दुसरे प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही 100% आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी संपर्क करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. चला पुढं जाऊया. शेळीला दूध भरपूर आहे, नंतर काय करायचं? पिल्लाला पिंकू ग्राईप वॉटर चालू करायचं. पिंकू ग्राईप वॉटर लहान बाळाला पाजायचं जे ग्राईप वॉटर असतं, पाचक टॉनिक आपण त्याला म्हणतो. रेग्युलर पहिल्या दिवशीपासून दिलं तरी चालतं. दूध पाजायच्या अगोदर 1-1.5 ml 1.5 ml 7-8 दिवस पाजायचं सुरुवातीचे, नंतर 2, 2.5, 3 ml तुम्ही 1.5 महिन्याचं उस्तवर पाजू शकता. एका पिल्लाला तुम्हाला 3 बॉटल जरी पाजायला लागल्या तर त्याच्या पूर्ण ती 1.5 महिन्यामध्ये समजा तुम्हाला लागल्या 150 रुपयाचा खर्च, परंतु तुमच्या पिल्लाचे जर 2-2 किलो जरी वजन त्या औषधामुळं वाढलं, कारण पाचक टॉनिक काय करतं, दूध पचवण्याचं काम. दूध पचलं म्हणजे ॲटोमॅटिकली पिल्लाचं वजन वाढणार आहे. तर पिल्लू समजा 8 किलोचं होणार होतं ते 10 किलोचं झालं, म्हणजे 2 किलो वजन वाढलं. 2 किलो मागं तुमचे 1000 रुपये वाढतात, हे ध्यानात ठेवा. कारण सध्याच्या काळामध्ये जिवंत वजन हे 450 रुपये किलो आरामशीर विकल्या जातं. 450 ते 500 रुपये किलो बोकड आरामशीर खाटीक घेऊन जातात. जर थोडं कमी बी जात असलं, 400 बी गेलं तरी 800 रुपये वाढतात. 150 रुपये खर्च करून जर तुमचे 500-600 रुपये जर पिल्ला मागं वाढत असतील तर तुमचे 20 पिल्लं असेल तर तुमचं कमीत कमी 10 ते 12 हजार रुपयाचं उत्पन्न वाढतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यानंतर जास्तच वाढतं वजन, पण आपण कमीत कमी 2 किलो म्हणलं. त्याच्यानंतर 3 महिन्यामध्ये 20 किलो न्यायसाठी काय करायचं? एक महिन्यापर्यंत पिल्लाला जोपर्यंत चारा खात नाही तोपर्यंत पाणी पाजायचं नाही. कसल्याही प्रकारची बुळकांडी आणि जुलाब लागू द्यायचे नाही. त्याच्यासाठी काय करायचं आहे ते मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेले, पण लागू द्यायचे नाही. जर लागतच असले कंटिन्यू तर संपर्क करा, तुम्हाला 100% उपाय सांगण्यात येईल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आता जुलाब नाही लागले, सगळं व्यवस्थित आहे, मग चारा व्यवस्थित चालू करायचं. त्याला चारा कोणता द्यायचा? तर चारा हे बघा, सुका चारा, ओला चारा मिक्स द्यायचा. तुम्ही त्याला असंही देऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, चारा तुम्ही व्यवस्थित दिला, स्ट्रॉंग दिला. चारा कोणकोणता द्यायचा जे की पिल्लाचं वजन चांगलं वाढेल. हे बघा, 1 महिन्याचं झाल्यानंतर पिल्लू चाटायला लागल्यानंतर बोरीचा पाला असतो, लिंबाचा पाला असतो. त्याच्यानंतर जर लागवड करायची म्हणली चाऱ्याची, तर चाऱ्याच्या लागवडीमध्ये कोणकोणते चारे लावायचे मी सांगतो तुम्हाला. हे बघा, एक तर चारा लावायचा बघा तो म्हणजे आपला तुतीचा, त्याच्यानंतर गरम चारे जे आहेत ते टाळायचे, पण मग द्यायचे त्याला. इंडोनेशियन स्मार्ट नेपियर झाला, असे वेगवेगळे चारे त्यांना, गुळवेल भेटला तर गुळवेल आणून चारायचा. अशा बऱ्याचशा गोष्टी जर तुम्ही पिल्लाला चारल्या, 3 महिन्यामध्ये 100% मित्रांनो 15 ते 20 किलोपर्यंतचं पिल्लू होतं. 20 किलोचं पिल्लू सध्याच्या काळात कटिंग मार्केटला 9 ते 10 हजार रुपयाला विकल्या जातं. 9,000 रुपये आरामशीर. 3 महिन्याचं पिल्लू 20 किलोचं जर झालं तर 9,000 रुपयाला सध्याच्या काळात विकल्या जातं. मी स्वतः विकतो, त्याच्यामध्ये काही विषय नाही आहे. नाही 9,000ला विकला, 8,000ला तर विकन, काय घ्या आणखीन. 3 महिन्याचं 8,000ला विकू राहिलं, 2 पिल्लं 16,000त विकून जाते. नंतर 2-4 महिने जर दूध बी निघलं 2-4 हजाराचं, 20,000 रुपये उत्पन्न देऊ राहिली शेळी तुम्हाला, भरपूर झाले पैसे. या हिशोबानं नियोजन करायचं. I hope तुम्हाला माहिती आवडली असेल. अजून प्रॅक्टिकली नॉलेज जर बघायचं असेल चॅनलवर जाऊन बघा. त्याच्यानंतर खुराक काय द्यायचा पिल्लांना? पिल्लांना खुराक मित्रांनो सगळ्यात बेस्ट खुराक आहे तो म्हणजे गहू आणि मक्काचा. जर तुमच्याकडं अजून काही द्यायची तुमच्याकडं कॅपॅसिटी असेल तर 100% खपरी पेंट किंवा मग डायरेक्ट तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकतात पिल्लांना. म्हणजे काय होतं, 2 किलो खपरी तुम्हाला जर समजा 150 रुपयात भेटत असेल, त्याच्यापेक्षा 1 किलो शेंगदाणे घालेल एक 100-110 रुपयाची ते पुरतात. ही गोष्ट ध्यानात ठेवा. कारण खपरी म्हणजे काय, खपरी पेंड म्हणता तुम्ही, ती काय आहे, सगळं डायरेक्ट शेंगा सगळं तेल काढून घेता शेंगदाण्यातलं आणि मग तुम्हाला खपरी ती विकत देत आहे. त्याच्यापेक्षा डायरेक्ट मग तुम्ही तेला सगळचे जे शेंगदाणे ते घातले तर पुरते ना. 2 किलो ती घालायची, ती 1 किलोच घाला, पण प्युअर घाला, हा बी फरक पडतो. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहेत, बरेचसे गणित आहेत जे की मी तुम्हाला सांगत असतो कंटिन्यू. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. 3 महिन्यामध्ये 20 किलोचं पिल्लू होण्यासाठी आत्ता तुम्ही शेळ्यांचं माप बघितलं कसं आहे, ह्या मापाच्या शेळ्या जर ठेवल्या ना, नाद नाही करायचा भाऊ तुमच्या पिल्लाला. आता हे बघा, ही पाट आहे 8 ते 9 महिन्याची पाट आहे, आज बी 15,000ला विकती, कोणी बी घेऊन जातं. मी जर म्हटलो ना मला पाट विकायची आहे, आरामात घेऊन जातं कोणी बी, कारण तिचं माप आहे, तिला दूध उतरणार तेवढं. आता दूध कसं उतरणार आहे हे बघा, तिची माई इथं उभा आहे, माईचं माप बघा, माईची कास बघा, कास बघून अजून तर शेळी गाभण आहे, ज्या वेळेला जनन त्यावेळेला कास अशी लागती, लपलप करते, पिल्लू पिऊन लिटरभर दूध देते शेळी जर सिंगल एका माणसानं जर सांभाळेल. अशा शेळ्या सांभाळा, असं उत्पन्न काढा, तुम्हाला 100% फायदा होईल. बाकी धन्यवाद. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय भारत, जय मल्हार, जय बाळूमामा. एका मिनिटात पुन्हा सांगून देतो. एक तर पावसाळ्यात पिल्लं होणार नाही याची काळजी घ्या. दुसरं, शेळी आणि बोकड चांगल्या पद्धतीचा वापरा. तिसरं, पिल्लाला कसल्याही प्रकारचा आजार होऊन नका देऊ. म्हणजे समजा 20-25 पिल्लं आहे, एखादं पिल्लू दोन पिल्लाला झालाच, काळजी नाही, पण सगळ्या पिल्लांना असं बिमारीमध्ये लागून नका देऊ. सर्दी, खोकला, ताप याच्यापासून संरक्षण करा. पाचक टॉनिक वेळेवर देत चला. त्याच्यानंतर चारा व्यवस्थित द्या, खुराक व्यवस्थित द्या, एखादं टॉनिक द्या व्यवस्थित चांगलं टॉनिक, जसं की झालं तुम्ही देऊ शकता कोणतंही मल्टीस्टार द्या, टोनो बूस्ट द्या, आपलं पाचक टॉनिक पिंकू ग्रायप वॉटर आहे, A to Z syrup आहे, बरेचसे टॉनिक आहेत जे की मी ग्रुपवर सांगत असतो, तुम्हाला देणार आहे. शार्कोफेरॉल झालं, लिवोफेरॉल झालं, ब्रोटॉन झालं, हे असे लिव्हर टॉनिक असतात. बऱ्याचशा गोष्टी वापरायच्या असतात, बऱ्याचशा गोष्टी नाही वापरायच्या राहत, नाही करायच्या राहत, सगळं सांगणार आहे. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. 500 रुपये एका वर्षाची फीज असते. त्याच्यामध्ये सगळं सांगितलं जातं तुम्हाला. तुमच्या जनावराला बिमारी होत असली ना, जर डॉक्टर कोण बी थांबत नसली तर आपला अनुभव थोडाफार आपण तिथं उपयोगात आणणार, जेणेकरून तुमचं एक पिल्लू जरी वाचलं तर 5 ते 10 हजार रुपये वाचतात. ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर मग वर्षाला 500 रुपये द्यायला तुम्हाला काही हरकत नाही आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. बाकी धन्यवाद, bye bye, love you all. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye, love you all.